नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा घोडेगाव येथील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, आज नेवासा घोडेगावमध्ये कांद्याची आवक कशी व आज कांद्याला हायेस्ट भाव किती मिळाला या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आज आबा तर मित्रांनो आज आपल्याला बघायला मिळणार आहे. तरी पण मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. अहिल्यानगर जिल्ह्यातील तर मित्रांनो बाजार समिती नेवासा घोडेगाव या ठिकाणी आज आवक अठ्ठावीस हजार तीनशे शहात्तर क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर पाचशे, सर्वसाधारण पंधराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर एकोणावीसशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी. हे होते आजचे नेवासा घोडेगाव येथील आजचे कांदा बाजारभाव.